तर या सर्वजण. हॅलो सर्वजण या. वंदे मातरम. सुवर्णा पाटील, खूप खूप स्वागत आहे. आणि I am fine. काय माहिती आहे का, मी ज्या कामासाठी आलेली आहे ती कामं म्हणजे कोर्टाची जी कामं आहे ती आजची कामं उद्यावर गेलीत. सो मला राहावं लागते जिथे मी आलेली आहे. आणि आपलं फायनल झालेलं आहे आपल्या आश्रमाची जागासुद्धा. तर ठीक आहे, मला कितीही लोकांनी त्रास दिला किंवा कितीही अडचणी आणल्या तरी माझं काम मी करणार. पण मला असं वाटतं आहे ना की जे पण कोणी आता माझ्याबद्दल लाईव्ह घेतील आणि जे पण कोणी काय बोलतील तर एक एक विषय मी व्यवस्थित क्लिअर करणार आहे. कारण का आता हे खूप झालं, अति झालं, राईट? आणि जे जे लोक कॉमेंट करून आणखीन उचकवतात तर त्यांच्यावरही मी कारवाई करणार आहे. फॉर your kind information सांगते की मी ऑलरेडी 25 ते 30-35 लोकांवर कारवाई करायचं माझं पूर्ण म्हणजे ऑर्डर निघून जाईल आणि तुम्हाला खूप साऱ्या गोष्टीला सामोरे जावं लागेल. मी कुठेच काही चुकलेली नाही आहे, पण मला जो त्रास दिला जातो आहे त्याचं उत्तरही द्यायचं मी ठरवलेलं आहे. तर आज मी 12 लाखाचा विषय क्लिअर करणार आहे. त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं मामी तिची इन्व्हॉल्वमेंट आहे आणि त्या मामीची मुलीची इन्व्हॉल्वमेंट आहे आणि कशा पद्धतीनं तो विषय माझ्या अंगावर थोपला गेला. आतापर्यंत मी गप्प होती, परंतु माझ्या गप्प राहण्याचा कोणी गैरफायदा घेत असेल नाही का, आणि त्यांना असं वाटत असेल की मी याच्या पुढेही गप्प राहील. मी आधीच वॉर्निंग दिलेली की जर तुम्ही तुमचं काम करा, तुमचं फ्युचरकडे बघा, तुमचं फ्युचर चांगलं घडवा, पण जर तुम्हाला जर कोण उचकवत असेल आणि तुम्हाला लाईव्ह घ्यायला लावत असेल आणि तेच बदनामी सत्र पुन्हा सुरू करत असणार आहे तुम्ही, मला कळत नाही ती या जास्मिन जैरुल हक का येत नाही, ती रिअल फेक वकीलचं वकीलपत्र ह्या पोरीनं का घ्यायला पाहिजे, तुम्ही मला सांगा. या पोरीनं त्या रिअल फेक वकीलचं वकीलपत्र का घ्यायला पाहिजे? तिचं काय थोबाड नाही आहे का तिला? पहिली गोष्ट. तर एक गोष्ट क्लिअर करते, जे मी पूर्ण लाईव्ह ऐकली नाही, 2-3 गोष्टीच ऐकल्यात, पण त्या क्लिअर करते. पुन्हा मध्ये थांबणार आहे, कारण का की मी ज्यांच्या घरी आलेली आहे, राहणार आहे आज, ते खूप चांगले लोकं, प्रतिष्ठित लोकं आहेत. आणि त्यांनी म्हणजे माझं काम उद्यावर गेल्यामुळे मी आज स्टे करणार आहे त्यांच्या घरी. तर त्यांची जी गेस्ट रूम आहे त्या गेस्ट रूममध्ये मी आता आहे, म्हणून मी लाईव्ह घेऊ शकते. थोड्या वेळानंतर त्यांच्याबरोबर मी डिनर करणार आहे. त्यांचं घर आहे हे, बघू शकता, एक घर आहे त्यांचं.
हे बघा, हे माझ्या बॅगा आहेत, हे घर आहे त्यांचं, एक गेस्ट रूम आहे. तर हे बघा, गेस्ट रूम आहे, हा सोफा आहे इकडे. आणि हे बघा दाखवते, जास्त घर तर मी त्यांचं नाही, चांगलं गेस्ट रूम आहे त्यांचं. तर खूप प्रतिष्ठित लोक आहेत आणि त्यांच्यावर डिनर करायचं आहे. त्यांचा पूर्ण एक बंगलो आहे आणि खाली जो खालचा जो फ्लोअर आहे तो गेस्ट रूम आहे आणि वर ते राहतात. तर येतील बोलवायला, ते लाईव्ह सुरू असताना जेवायला बोलवायला येतील, मग मी जेवायला जाईल. तोपर्यंत तुमच्याशी बोलेल. जेवून आल्यानंतर पण मी लाईव्ह घेईल, कारण बोलणं खूप गरजेचं आहे. तुम्ही जर नाही बोललात ना तर बऱ्याचशा गोष्टी लोकांना खऱ्या वाटतात. तर काही गोष्टी नक्कीच क्लिअर करणार आहे. तर सर्वजण या. आपुलकी नाही, मी बघत नाही, सांग काय झालं पिल्लू. ओके. तर काय आहे ना, हे अति व्हायला लागलेलं आहे आता. पहिली गोष्ट क्लिअर करते की जी रिअल फेक वकील आहे तिची स्वतःची डिग्री खोटी आहे. म्हणजे मी विचारलेल्या प्रश्नावर बोललं पाहिजे ना. मी विचारलेले प्रश्न तुम्ही त्याच्यावर काहीच बोलत नाही आणि तुम्ही दुसरंच काय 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 बोलतात. तर जर तू आता जिचं वकीलपत्र घेतलं ना तिच्याबद्दल आता बोलते मी, ठीक आहे. तर रिअल फेक वकीलचं ऑलरेडी पहिल्यांदा जिचं पासपोर्टवर नाव आहे जास्मिन जेरुल हक, तिचे पेपर्सवर सगळे आहेत. तर मी आता हिला चॅलेंज देते की अशा फालतू पद्धतीनं आपलं एक प्रोफेशन एवढं चांगलं सोडून ही फालतूगिरी करण्यापेक्षा तिनं त्याचा पहिला बाजार मांडावा. आपल्या आईचा बाजारपेक्षा जिचा बाजार मांडायला पाहिजे तो बाजार मांडावा. ओके. तर हिची स्वतःची डिग्री खोटी आहे, ही स्वतः जेलमध्ये जाऊन आलेली आहे. हे सगळे पुरावे आहेत. ऑनलाईन पण तुम्ही नाव टाकलं तर तुम्हाला सगळं माहीत पडेल ई कोर्टवर. ठीक आहे. तिचं असं म्हणणं आहे की तिने करू नका रे बाबा, थांबा. हिचं असं म्हणणं आहे की तिने एका माजी मुख्यमंत्र्यावर याव केलं ना त्याव केलं. सुपारीबाज बाई आहे ती, सुपारीबाज बाई आहे ती. त्या खासदाराची आणि त्या बिअर बार व्यावसायिकांची आणि त्या भूमाफियांची ऑन पेपर रेकॉर्डेड ती वकीलपत्र घेतलेलं आहे तिने. तिची वकिली खोटी असून सुद्धा. तर तुम्ही मला सांगा, जर सरकार यांचं असेल तर ह्याला काहीतरी गरज आहे का? अशा तर ऑर्डर काढतात, कशा निघतात आम्हाला माहिती आहे. हिला बोलता नीट येत नाही उभं राहून त्या बाईला. बरं, ती बाई तिला ती जर एवढी आहे तर ती सोशल मीडियावर येऊन तिने उत्तर दिलं पाहिजे ना. तिचं लायकी आणि तिची अवकात ह्याच्यामधून समज अजूनही तिचाच वापर करते आणि ही बाईची अजून.
अजूनही हिला कळत नाही, हिच्या डोक्यात त्या अक्कल नावाची चीज नाही की हिलाही कळत नाही की ऑलरेडी ह्यांनी यांची एवढी इज्जत काढलेली आहे, पण आता मला सुद्धा बोलावं लागेल आणि ह्याच्यात पण तिचं काय होईल आता होऊ दे, कारण खूप झालं आता, अति झालं. सो आता मी नाही सहन करू शकत. तर ज्या माजी मुख्यमंत्र्यांबद्दल ऑर्डर घेतली, काय घेतली, ती ऑर्डर कशी घेतली, काय घेतली, त्या विषयावर तर मला बोलायचं नाही. परंतु मी एवढं बोलू शकते की ही रिअल फेक वकील आहे, ही स्वतः जेलमध्ये जाऊन आलेली आहे, ही गुंडांची भूमाफियांची वकीलपत्र घेते आणि ही ब्लॅकमेलर आहे. तर हिच्याविषयी मी आता वेगळा विषय घेतला आहे. आता मुख्य आज 12 लाखाचा विषय मी क्लिअर करणार आहे. ओके, खरं खरं आवाज येत आहे, खरखर आवाज येत आहे. आता येतोय ठीक, आता येतोय. पिल्लू ग मे जवान, मे जवान झाले, तुझं झाले का? अच्छा जेवण. <laughs> आशिष झांबरे, तू कशाला तिला सांगते, तिला हवे ते करेल, ती येऊन बोलत नाही, ती हुशार आहे. आनंदी परब, ती हवे ते करत नाही, ती वापर करते ना हिचा. ठीक आहे, काय हरकत नाही, करू दे, काय करायचं. सगळ्या गोष्टीला मी खंबीर आहे, यांची बँड वाजवायला मजबूत आहे मी. बाईल्या लहान पोरांसारखा रडत जेवण टाकलं सांगतो. चला, एक खूप मोठी गोष्ट तुम्हाला आनंदाची सांगते की आपल्या आश्रमसाठी जागा फायनल झाली. मे बी कदाचित नेक्स्ट वीकमध्ये आपण बांधकामाचा नारळसुद्धा फोडणार आहोत. तर तुम्हाला मी उद्या जागा दाखवेल. जागा महाराष्ट्रामध्येच आहे, पण कुठे आहे हे मी दाखवणार नाही, सांगणार नाही. पूर्णत्वावर आल्यानंतर नक्कीच सांगेल. ठीक आहे. हे बघा, जगामध्ये खूप चांगली लोकं पण आहेत नाही का, आणि ह्या गोष्टीला मला जे सपोर्ट करत आहेत ना, ते खूप मोठी लोकं आहेत, खूप मोठी, खूप चांगली लोकं आहेत ती. त्यांनी स्वतःहून पुढाकार घेऊन मला सपोर्ट करत आहेत ते, कारण त्यांनी सगळ्या काही गोष्टी अशा आहेत ना की त्यांना बऱ्याच गोष्टी माहीत आहेत. यांचं नौटंकी नाटक काय चालू आहे, कशा पद्धतीनं मला त्रास दिला जातो आहे, कशा पद्धतीनं मला एक कळत नाही. हिने डॉक्टरने ना इतकी बेशरमपणा करते की ही जर येते ना सोशल मीडियावर, तर हिने पहिल्यांदा माझी तिला मी लहानाचं मोठं केलं हे, तर ती काही जरी केलं तरी त्याची पांग फेडू शकत नाही. पण ती घर जे माझं ठेवलं ना तिने घेऊन, ते तोंडावर फेकावं ना माझ्या. तिला आता हे बोलावं लागणार आहे, मला बोलणं गरजेचं आहे. 18व्या वाढदिवसा दिवशी तुला मी फ्लॅट दिलं गिफ्ट म्हणून, ते तू घेतलं, ते आत्तापर्यंत तुझ्याकडेच आहे. त्याचं भाडंसुद्धा तू आत्तापर्यंत तूच खाल्लं आहे, तुझं भाडं तर मी खाल्लं नाही. पहिली गोष्ट, हिचं असं म्हणणं आहे की हिचे माझे पेपर्स हिने लिहिले. ह्या 3-4 गोष्टीच मी आता ऐकल्यात, बाकीच्या राहिलेल्या मी थोड्या वेळानंतर ऐकेन आणि रात्री पुन्हा लाईव्ह घेईल. आता नाही कोणाला मी सोडणार, आता सगळ्यांना उत्तर देणार, कोणी असू दे. खूप झालं आता. मला एक गोष्ट सांगा, जर समजा पेपर जर हिने लिहिले असतील तर मग आरोपी मी एकटीच कशी काय? कारण जर हिने पेपर लिहिलेत तर ही 20-25 म्हणजे माझे जे LLBचे पेपर्स आहेत ना, ते 10 वर्ष लागलं मला LLB व्हायला. म्हणजे ही सुज्ञ होती, मग हिने कसे काय पेपर लिहिले? मग आरोपी ही पण होऊ शकते ना. पण हे सगळं कसं आहे, फक्त मला आरोपी करणं, मला जेलमध्ये टाकणं, बस एवढंच त्यांचं हे आहे. तर आता दुसरी गोष्ट, मला विकलं, ॲप्लिकेशन IOने केलं, त्याची FIR झाली, तर मला त्या FIRबद्दल आत्तापर्यंत कुठल्याही प्रकारची काहीच नोटीस नाही आहे, ना बोलवणं आहे, ना काहीच आहे. हॅलो, हॅलो, किती वाजले? नाही, अजून वेळ आहे, अजून जेवायला वेळ आहे. फोन करतच राहतात ते लोक, येतील बोलवायला. तर ज्यांच्या घरी मी राहते ते खूप प्रतिष्ठित लोक आहेत, रिस्पेक्टफुली हॉटेलला वगैरे राहत नाही, मला आवडत नाही. सो फॅमिलीमध्ये मला बरं वाटतं, तर मी काय नोटीस काहीच नाही. ती झाली त्या ज्या मुलांवर झाली, त्या सगळ्या गोष्टीची सत्ता ही आयबोने किंवा पोलिसांनाही कळाली, त्याच्यामुळे कदाचित त्यांनी माझं नाव त्याच्यात घेतलं नाही. त्याच्यात माझं नाव नाही आहे. ती ई कोर्टवर तुम्ही बघू शकता, त्याची चार्जशीट टाकली त्यांनी, त्या चार्जशीटमध्ये सुद्धा माझी इन्व्हॉल्वमेंटच नाही आहे. आता त्याच्यामध्ये इन्व्हॉल्वमेंट काय ते खरं सांगते. आता काय नक्की नाटक आहे ते 12 लाखाचं. पहिली गोष्ट म्हणजे 12 लाखाचं जे चॅनलवर बोललं गेलं त्या चॅनलला पण आम्ही हायकोर्टाची नोटीस पाठवली, तर हायकोर्टला बोलवलं आहे तिकडे. आता तिथे येऊन उत्तर द्या, चॅनलला नोटीस ऑलरेडी पाठवलेली आहे. आजच्या मी नाही सांगत, आजच्या लाईव्हला पण मी थांबते, पण तुमच्या सगळ्या प्रेक्षकांना, भले माझे तुम्ही आहात, प्रश्न विचारा, प्रश्न विचारा आणि स्टोरी विचारा. 12 लाखाचं नक्की स्टोरी काय ना ते ही आता येईल ना पुन्हा, हिला पुन्हा चार्ज करतील डोक बैमान मुलीला, बिंडोकला, चिल्लीला पुन्हा चार्ज करतील, पुन्हा तिला पाठवतील. ही मूर्ख आहे, ही जर डोकं टाळ्यावर नाही आहे. तर आता प्लीज तुम्ही 12 लाखाची स्टोरी पूर्ण, कधी विकली, कोणाला विकली, कोण ज्यांना विकली त्यांची ओळख कशी झाली, मग हे लोक कुठे कुठे गेले, काय काय केलं, काय काय झालं, हे सगळं डिटेल विचारा प्लीज. थोडं माझ्यासाठी करा जर तुम्ही खरंच, कारण काय मी शेवटी मी आई आहे, मी माझ्या तोंडाने कुठं बोलायची म्हणजे मला खूप विचार करावा लागणार आहे. तर आता ती गोष्ट नक्कीच विचारा, जर नाही सांगितलं ना तर तुम्हाला मी नक्कीच सांगेल.
मी नक्की सांगेल तुम्हाला, कारण मी आई जरी असले ना तरी एक माणूस आहे, माणूस आहे. राहिलीच गोष्ट जे 12 लाखाला विकण्याच्या दोन गोष्टी, जी FIR झाली त्यात माझं नाव नाही आहे, पोलिसांनी मला बोलवलं नाही, नोटीस नाही, त्याची चार्जशीट टाकली, पण मला अजूनपर्यंत काहीच त्याचं काहीच नाही आहे. याचाच अर्थ की मी निर्दोष आहे म्हणून तर त्यांनी माझं नाव नाही टाकलं त्याच्यात, बरोबर. दुसरी गोष्ट, जे चॅनलवर जाऊन बोललं गेलं, कॅप्शन टाकून 12 लाखाला विकलं, त्या चॅनलला आम्ही हायकोर्टाचं नोटीस पाठवलेलं आहे. आता तिसरी गोष्ट, सोशल मीडियावर येऊन मी माझ्या तोंडाने काही बोलणार नाही, पण मी जर सोशल मीडियावर येऊन त्यांना विचारा कधी विकलं, कसं विकलं, तुझी ओळख कधी होती, तुम्ही काय केलं, काय नाही केलं, कशाला विकलं म्हणजे काय केलं, विकलं तर तू काय केलं, मग त्यांनी काय केलं, सगळं डिटेल विचारा. मग मामी काय रोल आहे, मामीच्या मुलीचा काय रोल आहे, सगळं विचार, रोल विचारा ना. आता ती काय बोलते, चार्जशीट टाकली, चार्जशीट टाकली. अगं हो, तू आता एवढा तर बाजार मांडला आपल्या आईचा, मग खरं बोलून टाक सगळं, अर्ध सत्य नको सांगू, पूर्ण सत्य सांग. आणि तुमच्या सगळ्यांना मी विनंती करते की मी राग तर मला खूप आलाय, खूप माझ्या तोंडापर्यंत सगळ्या गोष्टी येतात आहे, पण शेवटी मी आई आहे, मी नाही बोलणार. माझी विनंती आहे तुम्हाला की तिला 2-3 गोष्टी विचारा. एक तर तिला जे घर दिलं मी 18व्या वाढदिवसा दिवशी गिफ्ट दिलं घर, ते घर अजूनही तिच्याच ताब्यात आहे, अजूनही त्याचंच ती भाडं खाते. जर मी तिला 18व्या वाढदिवसा दिवशी 18 लाख 50 लाखाचं सध्या आता त्याची 40-50 लाख किंमत असेल, ते घर जर समजा मी तिला दिलं तर तिला मी 25व्या वर्षी 12 लाखाला विकेल का? एक मुद्दा. दुसरी गोष्ट की जी व्यक्ती, जी आई एवढं मोठं तिने माझ्यावर, मी बोलणार डिटेल नाही बोलणार, डिटेल तिच्याकडूनच ऐका, तिच्या तोंडातूनच ऐका. तिला असं वाटतं की माझ्या आई तर काही डिटेल बोलणार नाही म्हणून तिचा सगळा हा फाजीलपणा चालू आहे ना, तर आता तुम्ही तिच्या तोंडातून ऐका, ओके. आणि जर तिला विकायचंच असतं तर त्या आई ती कधी डॉक्टर बनवेल का तिला? फाउंडेशन माझ्या हातात धरून दिली, ABCD शिकवलेली आहे. फाउंडेशन का विसरतात ही मला ही जी आजकालची बेईमानी आहे ती फाउंडेशन का विसरतात? कोणाचं फाउंडेशन आहे? अरे जर तुला ए शिकवलाच नसता, ए शिकवलाच नसता तर तू माझी लॉवर बोलण्याच्या लायकीची राहिली असती का? तुम्हीच मला सांगा, माझं चुकत असेल तर मला सांगा की माझं चुकतंय. मला खूप टॉर्चर करायचं काम चालू आहे, खूप त्रास द्यायचं काम चालू आहे, पण मी आता ठरवले, कारण मला कशाही परिस्थितीत आश्रम करायचंच आहे. आणि ह्यांना फक्त प्रॉब्लेम होतोय की मी आश्रम नाही करायला पाहिजे. जर मी आश्रम करण्याचा जरा जरी हालचाली सुरू केल्या की यांची मला डिस्टर्ब करायच्या हालचाली सुरू होतात. पण तुम्ही किती डिस्टर्ब करा, मी डिस्टर्ब होणार नाही. माझे प्रश्न घेऊन तुम्ही पुन्हा विचारा.
आणि जे माझे विरोधक आहेत ना, तिला चढवण्याचे, भडकवण्याचे प्रश्न विचारले, तुम्ही त्या लोकांबरोबर काय केलं, तुम्ही काय करत होता, मग तुझी आई काय बोलली, मग कशी झाली, काय झालं, सगळं डिटेल विचारा ना तुम्ही. नुसतं 12 लाखाला विकलं, 12 लाखाला विकलं, हे टॉर्चर आहे. एका आईला हे टॉर्चर आहे. तुम्हाला का कळत नाही? जी आई तुम्हाला एवढं लक्झरी लाईफ देते, तुमच्या प्रत्येक इच्छा पूर्ण करते, जी तुम्हाला 18व्या वाढदिवसा दिवशी एक फ्लॅट गिफ्ट देते, ते फ्लॅट आजही तुमच्याकडे, ती आई विकेल का 12 लाखाला? म्हणजे एक आईला किती त्रास द्यायचा हे स्वतःला कळलं पाहिजे. चला मी भीमकन्या बघा, मी माझं डोकं ह्याच्यामुळे तापतं ना की तुम्ही खोटं बोलता, काय खोटं बोलताय कळतंय का तुम्हाला? 12 लाखाला विकलं नाही, आता मी घाबरणार नाहीये. आता मला काही नाही, मला जर तुम्ही वेळ आणली, मी तुम्हाला आधीच वॉर्निंग केलेलं की माझ्यावर वेळ आणू नका, की मी सगळ्या खऱ्या गोष्टी बोलेल. अरे जय म्हणजे तुम्ही ब्लॅकमेल करताय त्या जयप्रकाश अगरवालला पण. बोला ना, जयप्रकाश अगरवालने काय केलं होतं तुम्हाला? तो बिचारा प्रत्येक जण घाबरतो. तुम्ही प्रत्येकाला जर तो ब्लॅकमेलच करत सुटला तर कसं चालणार? भीमकन्या 12 लाख मला पण विका. तर जे अजून पण सांगते मी की मी शांत बसणार नाही, मी अन्याय सहन करणार नाही, मी प्रत्येक गोष्टीचा हिशोब करणार, विचारणार आणि माझं जे संकल्प आहे तो मी पूर्ण करणार आणि माझ्या संकल्पाच्या जवळ मी जात आहे. मोस्ट प्रॉबेबली पुढच्या आठवड्यात मी नारळसुद्धा फोडेल. ओके, सो माझं माइंड डायव्हर्ट करायचा प्रयत्न करू नका. तिजोरी आणि जर ती प्रेशर होत असेल कोणाचं तर असं बोला, तुम्ही सांगा, तुम्ही खरं बोला, खोटं बोलू नका. संस्कार दिले नाही तुम्हाला, खोटारडे संस्कार दिले नाही. किती खोटं वागणार आहे तुम्ही? जरा तरी लाज लज्जा शरम ठेवा. इतके बेशरम झालात का? फ्रेंड्स आहे का कोणी फ्रेंड्स? तुम्हाला स्वतः कळलं पाहिजे की एवढं तुम्ही माझी बुराई केली, एवढा मला त्रास दिला, तरी आज माझ्यासोबत कुटुंब आहे. म्हणजे हे जे बोगस फालतू नातेवाईक सोडले तर माझे जुने फ्रेंड्स आहेत, तुमच्या लहानपणीचे फ्रेंड्ससुद्धा मला भेटले. याच्यात तुम्ही ओळखा की तुम्ही किती चुकलेला आहात, तुम्ही आजही चुकत आहात. तर तुमची चुकीला थांबवणं हे माझं मी कर्तव्य समजते. तर 12 लाखाचा विषय मी आज पूर्ण क्लिअर नाही बोलणार, पण लावून धरणार. 12 लाखाचा विषय मी क्लिअर नाही बोलणार, पण लावून धरणार. आणि प्रश्न आता तुम्ही विचारा. पब्लिक तुम्हीच तिला वठणीवर आणा, मी तर नाही आणू शकत. मी हरले आता, मी हरले, कारण मी आई आहे, मी नाही बोलू शकत. माझी जीभ वळत नाहीये माझ्या एवढा एवढा अन्याय झाल्यानंतर पण बोलायसाठी.
तर 12 लाखाचा विषय असा आहे की तो कोणाला विकला, कधी विकला, विकला. अरे तुम्ही एवढे सुज्ञ तुम्ही सगळे आहात, म्हणजे प्रेक्षक, त्यांनी प्रश्न विचारा ना, कधी असं ऐकलंय का की कुठल्या आईनं 12 लाखाला विकले आणि ती मुली डॉक्टर पण झाली? काहीतरी बघा ना, विचारा ना प्रश्न. 12 लाखात कोण डॉक्टर होतं का? अरे काय नसेल केलं, मी खूप काही केलं नाही, पण थोडंसं तरी काहीतरी केलं असेल. फाउंडेशन तर माझंच आहे ना, कोणी नव्हतं फाउंडेशनला. फाउंडेशन मीच हात धरून ABC. आता तुम्ही बघा, ज्या आईनं हाताला धरून गिरून शिकवलं ABCD, त्या आईला जर ते लेकरू मोठ्यापणे बोलत असेल की मला किली करता येत नाही, बोलता येत नाही, लिहिता येत नाही, वाचता येत नाही, किती वाईट वाटत असेल त्या आईला. तुम्ही माझ्या जागी जर येऊन बघा बरं, जर तुम्ही तुमच्या मुलांना ABCD हाताला धरून शिकवली असेल आणि तेच मूल तुम्हाला उद्या बोललं की अरे तुला लिहिता येत नाही, वाचता येत नाही, तुला काही समजतच नाही, तू मूर्ख आहे, तू MG आहे, तू बेकार बाई आहे, असं आहे तसं आहे, एवढे सगळं बोललं, तुम्हाला कसं वाटेल ते? सांगा बरं, वाईट वाटेल ना? मग मी माणूस पण नाही आहे का? मला माणूस पण आणि जगण्याचा पण अधिकार नाही आहे का? आणि मी गप्प बसणार नाही, मी बोलणार, मी प्रत्येक गोष्टीचं उत्तर देणार. मी आधीच वॉर्निंग केलेलं. तर हे 12 लाखाचा विषय तिने पुन्हा घ्यावा आणि तो क्लिअर करावा आता, कारण चार्जशीटमध्ये माझं काही, मला पोलिसांचं अजून एकही नोटीस नाही, त्या चार्जशीटमध्ये काही नाही माझं, मला बोलवलं सुद्धा नाही पोलिसांनी. कारण त्याच्यातली ज्यावेळेला सत्यता माहीत पडली ना पोलिसांना, तर काय असतं माहिती आहे का की पोलिसांनी गुन्हा तर दाखल केला, तर त्यांनी चार्जशीट दाखल करून मला वाटतं तो बी समरीला पण टाकलाय तो गुन्हा. हिंमत असेल ना तर खरं बोला. तुम्हाला संस्कार जे दिलेत ना, एक तर तुम्ही बोलू नका, कारण त्या ह्या सगळ्या अशा गोष्टी ज्या असतात ना, या सार्वजनिक बोलायच्या नसतात. बिंडोक त्या बोलतात ना, ढवळ्या शेजारी पवळा लागला, वान नाही पण गुण लागलाय तुम्हाला. त्या बिंडोक बाईचं, पण ती बिंडोक बाई दुसऱ्यांची इज्जत काढते, तुम्ही तर स्वतःचीच काढताय. हा किती मूर्खपणा आहे. स्वतःची मी तुम्ही केलेल्या गोष्टीवर मी एक न्यायालयीन, म्हणजे जर तुम्ही चॅनल येऊन मला 12 विकलं तर मी त्या चॅनल पोटात खेचलेले, पण सोशल मीडियावर येऊन मी नाही बोलू शकत ना, कारण त्याच्यामध्ये केली इज्जत तर ती माझीच जाईल ना, म्हणून मी चूप बसतीये. मग याचा गैरफायदा उचलू नका ना तुम्ही, प्लीज. तुमचं काम करा, तुमचं एवढं देवासारखं प्रोफेशन आहे, करा, डिप्लोमा करा, अजून पुढे जा, MD व्हा. हा फाजीलपणा सोडून द्या. हे लोक नाही येणार आहेत या तळमळे, हे लोक नाही येणार, वाटोळ करायलाच येणार आहे. आणि वाटोळ केलंय तुमचं, भरपूर वाटोळ आहे. आणि रूम त्यांची, तर मी त्यांच्याबरोबर डिनर करेल आणि इथे तुम्ही एकच लावून धरा, तिला आत करा बघा ते.
पूर्ण लाईव्ह बघितली नाही मी. मी बघेल पूर्ण लाईव्ह आणि पुन्हा त्याचं उत्तर देईल. आता मी मला जसं जसं वेळ मिळेल ना, मी काय लाईव्ह सेट करून मला बोलता नाही येणार, पण देईल. तर 10 ला 12 लाखाला जे विकल्याचा विषय आहे तुमच्या लक्षात आला, तो तिला विचारा, कारण आता कसं आहे, खूप झालं गप्प बसून, जेलमध्ये जाऊन झालं, गप्प बसून झालं, ते जास्तच होतंय. म्हणजे आधी अजून काय बसली धंद्यावर. अत्याचार झाला, अत्याचार झाला, असं का अत्याचार झाला मला तेच कळत नाही. लक्झरी लाईफ जगलंय, चांगल्या मोठ्या गोष्टी, सगळं शिक्षणाला सगळं व्यवस्थित झालेलं आहे, शिक्षण व्यवस्थित झालेलं आहे ना, कधी घरामध्ये एक भांडं उचललंय. हां, मग अत्याचार म्हणजे नक्की काय मला तेच कळत नाहीये. अत्याचाराचा अर्थ काय होतो की तुम्हाला कुठे कामधंद्याला पाठवलं, तुम्हाला कोणाच्या भांडी घासायला, घरातली भांडी, घरातला पेला चहा तरी कप, चहाचा कप तरी उचललाय का? तर अत्याचार बोलू शकतो की एखाद्या लहान मुलांना, आणि किती लहान मुलं घरामध्ये मदत करतात कामाला, ह्यांना कधी कामं करायची माहिती नाही, कधी काय करायचं माहीत नाही. लहानाचं 28 वर्षापर्यंत एवढं लक्झरी लाईफ जगलंय, सगळ्या गोष्टी भेटल्यात. हां, मग आता काय, कसला अत्याचार? चांगलं शिक्षण झालं, प्रॉपर्टी झाली, प्रॉपर्टी दिली नावावर एक करून 18व्या वाढदिवसाला. देवा, मला बरं मला ना सगळ्यांनी अत्याचार म्हणजे काही नक्की सांगा. मी आता ते फोन येतात ते त्यांच्यावरून, तर मी जाते, जेवून येते, तर पुन्हा आपण भेटू. Okay, bye.